AVP news, सर्वसामान्य जनतेचं खुलं व्यासपीठ.
महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त संगमनेर शहरात अभिवादन कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमात महाराष्ट्र राज्य पत्रकार संघाचे राज्य सरचिटणीस तसेच दैनिक समर्थ गावकरीचे संपादक डॉक्टर विश्वासराव आरोटे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण करून विनम्र अभिवादन केले. यावेळी अगस्ती सहकारी कारखा साखर कारखान्याचे संचालक बाळासाहेब नायकवडी हे देखील उपस्थित होते. त्यांनी देखील पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून आपल्या भावना व्यक्त केल्या. या कार्यक्रमाला परिसरातील नागरिक, सामाजिक कार्यकर्ते आणि पत्रकार मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमादरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सामाजिक, शैक्षणिक व राजकीय योगदानाचे स्मरण करण्यात आले. त्यांच्या विचारांचा प्रसार करण्याचे आणि समाजामध्ये समता, बंधुता व न्याय प्रस्थापित करण्या करण्याच्या त्यांच्या कार्याचा गौरव करण्यात आला.
महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थ गावकरी. अहमदनगर, पुणे, नाशिक, जळगाव, धुळे, नंदुरबार, सोलापूर, कोल्हापूर, सांगली, सातारा, मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, नांदेड, उस्मानाबाद, बीड, औरंगाबाद, नागपूर, गडचिरोली, भंडारा, गोंदिया, अकोला, यवतमाळ, बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक, सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ. संपादक आहेत विश्वासराव आरोटे. मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ. दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर. तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक. वेबसाईट आहे S Gavkari dot com. Mail I D आहे A K L Gavkari at the rate Gmail dot com.